नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जर व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुमच्यासमोर एक सुंदरसं पाळणा गीत सादर करीत आहे. तर चला पाळणा गीतकडे वळूया. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात. पुण्याचा सोनार बोलवाना, बाळाला कडे घडवाना. पुण्याचा सोनार बोलवाना, बाळाला कडे घडवाना. कडे ग घडवताना झाली या रात, कडे ग घडवताना झाली या रात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात. पुण्याचा शिंपी बोलवाना, बाळाला कपडे शिवाना. पुण्याचा शिंपी बोलवाना, बाळाला कपडे शिवाना. कपडे ग शिवताना झाली या रात, कपडे ग शिवताना झाली या रात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात. पुण्याचा कचार बोलवाना, बाळाला बांगड्या घडवाना. पुण्याचा कचार बोलवाना, बाळाला बांगड्या घडवाना. बांगड्या ग बनवताना झाली या रात, बांगड्या ग बनवताना झाली या रात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात. नवरगावच्या माडी बोलवा ग, बाळाचा पाळणा सजवा ग. नवरगावच्या माडी बोलवा ग, बाळाचा पाळणा सजवा ग. या पाळण्याला सजवताना झाली या रात, या पाळण्याला सजवताना झाली या रात. माझ्या बाळाचे नाव ठेवायचे आज, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात, माझ्या बाळाला टाकाना पाळण्यात. असे विविध पाळणे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.